सांगली येथे पतंग उडवीत असताना पतंगाचा मांजा गळ्यास लागल्याने युवक जखमी. सांगली येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियम येथे पतंग उडवीत असताना माधवनगर येथील युवक जखमी झाला आहे. आंबेडकर स्टेडियम समोरून जाणारा मिरज सांगली हा रहदारीचा रस्ता असल्याने या रस्त्यावरून नागरिकांची वर्दळ नेहमी सुरूच असते. अशातच पतंग उडवणारे आंबट शौकीन कशाचाही विचार न करता धारे धार माझ्या लावून पतंग उडवण्यात मग्न असतात. याचवेळी एका युवकाकडून पतंग उडवीत असताना पतंगाचा मांजा एका माधवनगर येथील युवकाच्या गळ्याला कापला गेला. तसेच त्या युवकाच्या हाताच्या बोटालाही पतंगाचा मांजा कापल्याने हा युवक जखमी झाला आहे. जखमी युवकाने शहर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आहे. Tiranga news maharashtra Sangli शहर प्रतिनिधी महम्मद अत्तार.